अतिवृष्टी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शेतपळगडी असेल संसर असेल किंवा ही हा जो परिसर निऱ्याचा परिसर कुरवली असेल किंवा निर्वांगी असेल म्हणजे पूर्ण निरा नदीचा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आता तुम्ही येताना पाहिलं असेल ही जी घरं दिसते आता आजूबाजूला सगळ्या सगळ्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी या घरामध्ये या ठिकाणी सगळं साचलेलं होतं आता सगळ्यांची लगबग तुम्ही बघितलं कुणाचं धान्य भिजले कुणाचे डॉक्युमेंट भिजलेत कुणाचं कपडेजलेले आहेत काही पसारा आपला ट्रॅक्टरमध्ये काढून ठेवलेला आहे म्हणजे खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाचं सगळ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आम्हाला प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की जे पंचनामे सुद्धा मला वाटतं आता या ठिकाणी सुरू आहेत हे पंचनामे या ठिकाणी सरसकाट कुठलं एक सुद्धा घर या ठिकाणी पंचनामे वाचून या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे सरसकाट पंचनामा शेतीच्या नुकसानीचं घराच्या नुकसानीचं जनावरांच्या नुकसानीचं शेतीच्या नुकसानाचं काही लोकांनी कांदे विद्यार्थ्यांचं नुकसान कांद्याच्या काही बॅग वाहून गेलेल्या तिथं सगळ्याचं पंचनामा होऊन त्यांना शेतकरी वर्गाला लवकरात लवकर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे या गोष्टीसाठी आम्ही प्रशासनाकडनं जरूर पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आता मयूर आहेत बाकी सगळी मंडळी आम्ही सगळी करणार आहोत आणि मला वाटतं मगाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी देखील या ठिकाणी पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे आणखी आम्ही बी आमच्या वतीनं कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन या ठिकाणी आम्ही उद्या किंवा परवा उद्याशी पुण्याला जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि आपल्या शेतकरी वर्गाला तालुक्याचे आमदार दत्ता मामा त्यांनी बी मला वाटतं पाणी दौरा या ठिकाणी केलेला आहे आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा आता इथं मला वाटतं तलाठी भाऊ साहेब बाकी सगळे अधिकारी वर्ग सुद्धा इथं आहेत ग्रामसेवक आहेत प्राथमिक आरोग्य केंद्रातले सगळे डॉक्टर सुद्धा आहेत आणि आता सुद्धा बघा कसं आबाळ या ठिकाणी आलेलं आहे आता सुद्धा म्हणजे मला जर आताच मग कोणतरी मग म्हणलं की खऱ्या अर्थाने रात्री नाही रात्री जर झालं असत तर जीवितहानी सुद्धा या ठिकाणी झाली म्हणजे झाली असती त्या ठिकाणी राहणार आहे निश्चित पंचनामे होऊन उपयोग नाही पंचनामेने झाल्यानंतर नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळाली पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी निश्चित या ठिकाणी करू आपण पाहता असतो कसं म्हणजे प्रत्येकच गोष्टी ज्यांना बघितलं तुम्ही रस्ता सुद्धा बघा आता जातानाशीन पोकल्याने इथं ठेवलेली आहे इकडं पाणी आल्यामुळे इकडं पाणी जात नसल्यामुळं चाऱ्या रस्त्याच्या मध्ये काढलेलं तसं काढून आणि मग डांबरी रोड खांदावा लागलेला आहे आणि सगळं कसं वाहत या ठिकाणी पाणी चाललं होतं लोकांच्या वाहून एक एक एकर म्हणजे नुसतं म्हणजे राहणं सुद्धा वाहून गेले ते जीपीएस नुसार त्याचे फोटो काढले ते प्रशासनाला आमची एकच विनंती राहील की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्या कारण शेतकरी आधीच भर पडलेला आहे निश्चित बाजार भाव कांद्याला आज आठ रुपये सात रुपये बाजार भाव आहे बरोबर आहे तुम्ही म्हणता आम्ही नुकसान भरपायसाठी आम्ही सगळी पाठपुरावा प्रशासनाला एवढंच या ठिकाणी आता सांगण्या बाई जे सांगितलं त्याबद्दल झालंही नुकसान झालं तर हे नुकसान टाळता आलं असतं कारण पाऊस जवळजवळ एक आठवडा झालं चालू आहे सगळीकडे आणि वड्याच्या शेजारचं गाव आहे आणि ह्या गावाचं जर आपण परिस्थिती बघितली तर जे पलीकडच्या वड्याचं जे पली पाणी आहे ते वाहून यायला ह्या वाड्याला मिळायला कुठलेही त्या ठिकाणी साधन सुविधा ठेवलेली नाही कुणी त्या वगळीत रस्ते केलेत कुणी चारी बुजवलेत कुणी काही ठिकाणी अतिक्रमण झालंय तर ह्या गोष्टीमुळं खरं तर हा प्रकार घडलाय कारण ते पाणी यायला ह्या वाड्याला मिळायला स्कोप न राहिल्यामुळे ते पाणी सगळीकडे पसरलं आणि अभूतपूर्व अशी ह्या गावावर वेळ आली आणि आता पुन्हा पाऊस चालू होतो पावसाळ्याच्या पूर्वीच या अतिक्रमण असेल किंवा काय आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे खर तर ह्याची दखल कमी पडली शंभर टक्के प्रशासकीय यंत्रणा कमी पडलेली आहे याची दखल खर तर ग्रामसेवक आहेत तलाटी यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे होती की उद्या जर पाऊस आठ दिवस झाला पाऊस चालून म्हणजे इथं होतोय मोठ्या प्रमाणात विशेषतः शेटफळगड्या आणि परिसरामध्ये आणि बारामतीमध्ये तर त्या संदर्भात पाण्याच्या